नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओ. आजच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. माझी बाकीची कामं आवरून झाली आहे. इकडे मी माझ्यासाठी कॉफी बनवून ठेवली हे बघा. तर कॉफी थंड होती तोपर्यंत आपण आता मी पालक पनीर करणार आहे. त्यासाठी हे पालक घेतले बघा, मी साफ करून धुवून ठेवले होते. तर आणि इकडे पनीर, थोड्याशा हिरव्या मिरच्या, लसूण, कढाई ठेवली आहे. पालक आपल्याला थोडीशी उकळून घ्यायची एक पाच ते दहा मिनिटं. तर मी यात पालक आता उकळायला टाकते पाणी टाकून. आता बघा मी पालक उकळायला टाकली आणि थोडंसं पाणी पण टाकले. याला आता आपल्याला पाच मिनिटं चांगलं उकळून द्यायचंय. पाच ते दहा मिनिटं लागतील त्याला उकळून घ्यायचंय आपल्याला. तोपर्यंत मी लसूण सोलून घेते आणि इकडे कॉफी पण ठेवली, कॉफी पण घेते. तर चला मी आधी आता लसूण सोलून घेते, तोपर्यंत पालक उकळतीये. इकडे आपल्या पालकाला बघा चांगली उकळी आली. आता याला गॅस बंद करून जरा गार पाण्यात टाकायचे. तोपर्यंत इकडे मी लसूण पण सोलून घेतलाय, याला मी बारीक कापून घेते. आता इकडे मी पालक एका चाळणीत काढून घेतलाय, त्याला गार होऊ द्यायचंय. तो वरून पटकन मी आता जरा गार पाणी टाकते, म्हणजे त्याचा रंग बदलणार नाही. आणि याला पाच मिनिटं गार होऊ द्यायचे, मग आपल्याला याची पेस्ट बनवायची. इकडे बघा आता मी तोपर्यंत लसूण बारीक कापून घेते आणि पनीरचे पण पीस करून घेते. पनीर आपलं नॉर्मल झालंय. इकडे मी पनीर बघा असं कापून घेतलंय बारीक पीस करून. याला आपण थोडंसं थोडं दोन चमचे तेल टाकून तळून घेणार आहे. पॅन ठेवलाय गरम व्हायला. आता आपण टाकणार आहे यात थोडंसं दोन पळ्या तेल. याला आपण पनीरला जरा फ्राय करून घेऊया. तेल थोडं गरम झालं की पनीर टाकून घेऊया. इकडे मी आता तेल गरम झाल्यावर पनीर टाकून घेतले आणि याला आता चांगलं फ्राय करून घेते दोन मिनिटं. दोन मिनिटानंतर आपण याला पलटी करणार आहे. थोडेसे पनीर मी वरून टाकायला ठेवले दोन चार पीस किसून टाकण्यासाठी. आता आपण याला पलटी करून घेऊया एक एक करून.
आता आपलं पनीर दुसऱ्या बाजूनी पण चांगलं फ्राय झालंय. मी आता याला काढून घेते एका प्लेटमध्ये. इकडे आपली पालक बघा चांगली थंड झाली. आता मी आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि चार पाच हिरव्या मिरच्या पण टाकल्यात, घेतल्या होत्या त्या. याला चांगलं बारीक वाटून घ्यायचे. तुम्ही हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्ही तिखट खाताय की नॉर्मल खाताय. मी पाच मिरच्या घातल्यात. याला मी आता जरा बारीक वाटून घेते. मी बघा पालक आणि हिरवी मिरची चांगली बारीक वाटून घेतली आता. आणि इकडे तेल ठेवले गरम व्हायला. तर दोन लसूण टाकून पाहिले होते तेल गरम झालंय की नाही. तेल आपलं गरम झालंय. आता आपण लसूण टाकून घेऊया आणि लसूण चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे दोन मिनिटं कमी गॅसवर. आपलं लसूण आता चांगला फ्राय झालाय. आता मी त्यात पालक प्युरी टाकून घेते. इकडे इकडे मी आता पालक प्युरे टाकून घेतले बघा. आणि थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी पण टाकले. आता याला चांगली उकळी आली. आता आता आपण याच्यात पनीर टाकून घेऊया. इकडे मी आता सगळं पनीर टाकून घेतलंय. कच्चं पनीर ठेवलं होतं ते पण थोडं कुस्करून टाकलंय. आता झाकून ठेवते दोन तीन मिनिटं. दोन तीन मिनिटं याला कमी गॅसवर शिजवून घेऊया. आता दोन तीन मिनिटं झाले, चला आता बघूया. बघा आपलं पनीर चांगलं शिजलंय. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि याला चांगलं मिक्स करून पुन्हा दोन तीन मिनिटं झाकून शिजवून घेऊया. मी आता पुन्हा दोन तीन मिनिटांसाठी झाकून ठेवते. तर मी थोडीशी दुधाची साई टाकली आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता आपलं पालक पनीर तयारच आहे. आता फक्त ही साई मिक्स करून घ्यायची दोन मिनिटं आणि एक उकळी येऊ द्यायची बस. तर ते बघा आपलं पालक पनीर तयार आहे. इथे आपलं पालक पनीर आता शिजलंय, चांगलं तयारच आहे. आता मी गॅस बंद कर केलाय आणि आता मी याला एका भांड्यात काढून ठेवते. बघा चांगली उकळी आली. आता मी याला याला काढून ठेवते. अजून मला आता भाकरी करायची आहे, किचन आवरायचंय, तोपर्यंत मी आता बाकीची कामं करून घेते. इकडे माझ्या आता भाकरी झाल्यात बघा, भाकरी पण झाल्यात आणि भांडे पण घासून झालेत. मी किचन आवरून झाले. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओत.